कल्याण महापालिकेनं मांसविक्री बंदीचा हा जो निर्णय होता तो मागे घेतला नाही आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मात्र थेट मटणाच्या पार्टीचा बेत आखला आणि सरकारवर कुठेतरी ताशेरे ओढण्याचा प्रयत्न केला. तिकडे संभाजीनगरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा एक प्रयत्न करण्यात आला, तो म्हणजे इम्तियाज जलील यांच्या माध्यमातून. इम्तियाज जलील यांनी सुद्धा बिर्याणी पार्टीचा बेत हाकला आणि थेट सरकारला आपला निषेध हा नोंदवलेला आहे. एकंदरीतच पालिकेच्या या बंदीच्या निर्णयाला विरोधकांनी नेमका कसा प्रतिसाद दिलाय या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूयात. स्वातंत्र्य दिनालाच खाण्यावर बंदी, आव्हाड जलील यांची थेट मटण पार्टी.
हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. तुमच्या रस्त्यांवरती तुमच्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी.
कल्याण डोंबिवली महापालिकेनं स्वातंत्र्य दिनालाच लोकांच्या खानपानावर गदा आणली. शासकीय आदेश जारी करून कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकानं बंद केली. याच ठोकशाहीला जितेंद्र आव्हाड यांनी मटण पार्टी करून विरोध दर्शवलाय.
म्हणणं आहे, ही जोर जबरदस्ती कशासाठी? पंधरा ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. आणि म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हे हेला जुमारायचंच नाही. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, अहो रस्ते सुधरवा ना, अहो गटारी सुधरवा, कल्याणमधल्या रस्ते सुधरवा. हालत बघा रस्ता गटारांचे काय झाले. नको तिथे काम कर नका करू ना. तुमच्या रस्त्यांवरती तुमच्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी.
कुठे कुठे नेमकी मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली पाहूयात. कल्याण डोंबिवली पालिकेच्या पावलावर पाऊल ठेवून नागपूर, संभाजीनगर, मालेगाव, अमरावती, जळगाव या महापालिकांनी सुद्धा मांस विक्रीचा निर्णय जाहीर केला. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांनीही बिर्याणी पार्टीचा बेत आखला. मस्त बिर्याणी आणि लॉलीपॉपवर त्यांनी ताव मारला. बरं, जलील यांनी बिर्याणी पार्टीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त जी श्रीकांत यांनाही बोलवलं होतं. बरं, पाहुणे शाकाहारी असतील तर त्याचीही सोय त्यांनी केली होती.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने अ, आज पंधरा ऑगस्ट रोजी अ, मांस विक्रीवर बंदी घातली आहे आणि या अ, चिकन आणि मटन अशा प्रकारचे पदार्थ अ, विकू नये असं महानगरपालिकेने सांगितले आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचे माजी अ, खासदार इम्तियाज जलील यांनी तो विरोध झुगारून आज बिर्याणी स्वतः ते बनवत आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे त्यांनी चिकनचे पीस वगैरे यात टाकलेले आहेत, तसेच तांदूळ देखील या ठिकाणी आहे. अ, जलील साहेब, अ, काय सांगाल, तुम्ही आज बिर्याणी बनवत आहेत?
नाही, मी दररोज किचनमध्ये येत नाही. आज आवर्जून आलेलो आहे आणि माझी मावशीला सांगितलं आहे की आपण जी बिर्याणी तयार करत आहे त्याच्यामध्ये मी पण हातभार लावणार आहे, कारण माझा जे जे रोष आहे, माझा जे जे एक विरोध करायचं आहे ते दर्शवण्यासाठी मी आज किचनमध्ये आलेला आहे आणि मी हे बिर्याणी तयार म, करण्यामध्ये माझा हातभार लावत आहे. कारण मला सरकारला हे सांगायचं आहे की मी काय खाणार आहे याचा निर्णय मी घेणार आहे. सरकार आणि कोणत्याही आयुक्ताला हे अधिकार नाही आहे.
एकीकडे जलील यांची बिर्याणी शिजत होती, दुसरीकडे संभाजीनगरमध्ये विरोधाचं राजकारण शिजत होतं. जलील यांच्या बिर्याणी पार्टीला शिरसाट यांनी नौटंकी म्हटलंय.
तर महाराष्ट्राला माहित आहे की संजय शिरसाट साहेब काय खातात आणि अ, मी मार्केटमध्ये गेलं तर मटण आणू शकतो, मार्केटमध्ये गेलं तर माझ्या बॅगमध्ये चिकन असू शकतं. त्यांच्या बॅगमध्ये काय असतं आणि ते काय खातात हे महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि त्यांना खाण्यापिण्याचं काही हे नाही आहे. पिण्यासाठी कोणकोणती ब्रँड्स अवेलेबल आहे हे त्यांचं लक्ष त्याच्यावर जास्त असतं.
अहो, हे सगळं नाटकं असतात. या लोकांना फक्त आता आपला टीआरपी वाढवण्यासाठी किंवा आपलं कुठेतरी न्यूजमध्ये असण्यासाठी असे प्रकार करतात आणि हे प्रकार लोकांच्या लक्षातही येतात.
पण सर, आज जन्माष्टमीचे त्योहार हिंदूचे सण आहेत, मग काय हिंदूची भावना दुखती नाही होणार नाही?
प्रत्येकाला आपला सण साजरा करता अधिकार आहे. हिंदू आपले सण आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरे करतील. ज्यांना कुणाला विरोध करायचा आहे त्या त्यांनी विरोध करावा.
धार्मिक सणांच्या दिवशी मांस विक्रीवर बंदी करणं इथपर्यंत ठीक होतं, पण स्वातंत्र्य दिनालाच लोकांच्या खानपानावर बंदी करणं म्हणजे नको तो वाद उकरून काढण्यासारखं आहे. विशेष म्हणजे सरकारी संस्थाच धार्मिक सलोखा बिघडवण्याचं काम करत नाहीयेत ना, याचाही विचार होणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.